सध्याच्या काळात निष्पक्ष पत्रकारिता (Journalism) अनेकांच्या जीवावर बेतत आहे. कुणीही येतो आणि पत्रकारांना धमकी देतो आणि मारहाण करून जातोय. अशात पत्रकार संरक्षण कायदा (Journalist Protection Act) प्रभावी ठरणार असं चित्र असताना सदरील कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जात नसल्याचं समोर येत होतं. मात्र, पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत उदगीर शहर पोलिसांनी मराठवाड्यातील पहिला गुन्हा नोंद केला असून दोन आरोपींना जेरबंद केलं आहे. उदगीर शहरातील भाजी मार्केट परिसरात अनेकजण मिळून एका लहान मुलाला मारत होते. ते पाहून तब्बल चाळीस वर्षांपासून पत्रकारिता सेवाधर्म म्हणून करणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश पाटील नेत्रगावकर यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. पण सदरील टोळक्यातील व्यक्तींनी तू पत्रकार असलास म्हणून काय झालं, तुझे इथे काय काम म्हणून धक्काबुक्की केली. एका वयोवृद्ध पत्रकाराला झालेली मारहाण नक्कीच निषेधार्थ होती. त्यामुळे सुरेश पाटील यांनी तात्काळ पोलिसात तक्रार दिली आणि कार्यतत्पर असलेल्या पोलिसांनी ती तात्काळ नोंदवून घेत आरोपींना अटक केली आहे. सदरील गुन्ह्याची नोंद महाराष्ट्रात इतर ठिकाणी पत्रकारांचं संरक्षण करण्यासाठी दिशादर्शक ठरणारी असून उदगीर पोलिसांचं विशेष अभिनंदन होत आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.